AMRAVATIमध्ये रेड्याची झुंज लावण्याचा प्रकार समोर आला आहे. तिवसा तालुक्यात सार्शी शेतशिवारात रेड्याची झुंज लावली गेली. मुक्या जनावरांची झुंज लावणे कायद्याने गुन्हा आहे, तरीसुद्धा या ठिकाणी झुंज लावली गेली आहे. रेड्यांची झुंज लावणे कायद्याने बंदी असताना ही बेकायदेशीररित्या झुंज लावली गेली आहे. दोन रेड्यांच्या झुंजीनंतर रेड्यांची टक्कर होताच दोन्ही रेड्यांनी या घटनास्थळावरून पळ काढला. मात्र आता ही झुंज लावणाऱ्या आयोजकांवर कारवाई होणार याकडे लक्ष लागले आहे. प्राण्यांच्या झुंज आणि टकरीसारख्या जीवघेण्या स्पर्धेवर राज्यात बंदी आहे, तरी मात्र तिवसा येथे मोठ्या जल्लोषात रेड्यांची टक्कर आयोजित करण्यात आली होती. तिवसा तालुक्यातील दोन रेड्याच्या मालकांनी या टकरीचे आयोजन केले होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा, जिल्हा अमरावती.